प्रत्येकाच्या जीवनात वाईट वेळ ही कधी ना कधी येतेच. अशा वेळी घाबरून न जाता त्या परिस्थितीला धैर्याने सामोरे जायला शिका. चॅनलला जर नवीन असाल तर माझ्या Thoughts या चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि इतरांबरोबर शेअर करायला मात्र विसरू नका. मित्रांनो, एकटे बसून रडणं हे मृत्यूपेक्षाही कमी नाही. जिथे प्रश्न पण आपलेच असतात आणि उत्तरं पण आपलीच असतात, हे मात्र कायम लक्षात असू द्या. माणूस बोलत नाही तर त्याच्यावर असलेली परिस्थिती बोलते आणि जेव्हा परिस्थिती बोलते तेव्हा माणूस कितीही बोलला तरी त्याचं कोणीच ऐकत नाही, हे मात्र नेहमी लक्षात ठेवा. खोटं बोलतात ती लोकं की सगळे एका मातीचे बनलेले आहेत, पण मी असं नाही म्हणणार. मी अशीही लोकं पाहिली जी दगडाच्या काळजाची बनलेली आहेत. अशा लोकांकडून कोणतीही अपेक्षा करणं म्हणजे व्यर्थच. नेहमी अशीच लोकं मन तोडून जातात जे सुरुवातीला आपल्यावर खूप प्रेम करतात, आपल्याशी प्रेमाने बोलतात, आपल्याला नको त्या सवयी लावतात. शक्य आणि अशक्यमधील फरक फक्त व्यक्तीचे विचार आणि कर्मावर आधारित असतं. आपलं कर्म हे नेहमी प्रामाणिक ठेवा. तुम्ही थोडा वेळ एकटे राहून पहा, तुम्हालाच खरं आणि खोटं, चूक आणि काय बरोबर, आपले आणि परखे याची ओळख नक्की होईल. कोणतीही नवी सुरुवात करताना थोडी भीती वाटते, पण एक गोष्ट लक्षात ठेवा, सफलता ही नेहमी खूप अडचणी आणि संघर्षानंतरच मिळते. जीवनात एवढे लायक बना की यश मिळवा की कोणीही तुम्हाला म्हणू शकणार नाही की माझ्याशिवाय तुझं काही होऊ शकणार नाही म्हणून. इतरांवर अवलंबून राहू नका. लोकांच्या बोलण्याला खूप महत्त्व देत बसू नका, कारण तुमची वेळ बदलली की लोकांचं बोलणं देखील बदलतं, हे कायम लक्षात असू द्या. काही नाते असे असतात की ज्यांना त्यांच्याबरोबर चालणं राहणं त्रासदायक असतं. नाही राहिलं तरीही त्रासदायक असतं, राहिलं तरी त्रासदायक. नेहमी नशिबावर नाही तर तुमच्या मेहनतीवर देखील भरोसा ठेवा. एक दिवस नक्कीच यशस्वी व्हाल. दिसेल त्याला आपलं मानणं सोडून द्या. लोक तसे नसतात जे दिसतात. यश मिळाल्यानंतर तर सगळेच साथ देतात, पण अपयश आल्यानंतर जे साथ सोडून देतात ते खरे आपले असतात. लोकांबरोबर नातं निभावून एकच गोष्ट शिकायला मिळाली की जर कोणाची प्रमाणापेक्षा जास्त काळजी घेतली तर तो आपला कचरा समजायला लागतो. त्यामुळे आपला स्वाभिमान जपा. लोकांना इम्प्रेस करण्याचा प्रयत्न अजिबात करू नका. स्वतःला इम्प्रूव्ह करा, लोक आपोआप इम्प्रेस होतील. मनाने स्वच्छ आणि खरे बोलणारे लोक नेहमीच एकटे पडलेले असतात. हेच सत्य आहे जीवनाचं. जो माणूस सारखाच तक्रार करत रडत राहतो त्याच्या दारातून सुख पण कधीच निघून गेलेलं असतं. जेव्हा तुम्हाला प्रत्येक ठिकाणी तुमच्यावर जळणारे लोक पाहायला मिळतील तेव्हा समजा की तुम्ही यशस्वी माणूस बनत आहात आणि यशाच्या पायरीवर तुमची वाटचाल आहे. खूप नशिबान असतात असे लोक ज्यांना वेळ आणि विचार करण्याची ताकद ही एकाच वेळी मिळते. कारण बऱ्याच वेळा जेव्हा लोक वेळ मिळतो तेव्हा विचार करण्याची ताकदच त्यांच्यामध्ये नसते आणि जेव्हा विचार करण्याची ताकद असते त्यावेळी मात्र वेळ निघून गेलेली असते.
जर आयुष्याचा प्रत्येक डाव जिंकायचा असेल तर ताकदीपेक्षा बुद्धीचा वापर करायला हवा, कारण ताकद लढायला शिकवते आणि बुद्धी ही जिंकायला शिकवते. अहंकारामुळे बुडालेल्या लोकांना त्यांच्या चुका पण दिसत नाहीत आणि दुसऱ्या लोकांमधील चांगले गुण पण दिसत नाहीत. खऱ्याला खरं आणि खोट्याला खोटं म्हणण्याची हिंमत आहे, म्हणूनच आयुष्यात दुश्मन जास्त आणि दोस्त कमी असतात. कधी कधी शांत राहण्याचा अर्थ समोरच्या व्यक्तीची इज्जत करणं हा पण असतो, पण काही लोक त्याला कमजोरी समजतात. कोणतीही व्यक्ती तुम्हाला टाळत असेल तर त्याला भाव देण्यापेक्षा एकटं राहणं कधीही चांगलं. आयुष्य आनंदाने जगा, कारण रोज संध्याकाळी सूर्यच मावळतच नाही तर तुमचं आयुष्य पण हे कमी होत चाललेलं असतं. त्याचा स्वभाव सतत बदलत राहणं असतो, तो कधीच कोणाचा होऊ शकत नाही, मग ती वेळ असो किंवा माणूस असो. जीवनात अडचणी आणि दुःख भोगल्यानंतर माणसाला सुखाचं महत्त्व हे नक्कीच कळतं. कोणताही विचार न करता ठेवलेला विश्वास आणि मेहनतीशिवाय अपेक्षा केलेले यश हे दोन्ही धोका देऊ शकतात. सल्ला प्रत्येकाचा घ्या, पण करा तेच ज्याच्यासाठी तुमच्याकडे हिंमत असेल आणि तुमची बुद्धी जिथे साथ देईल. जर तुम्हाला कोणी दुर्लक्षित करत असेल तर शांतपणे त्यांच्या आयुष्यातून निघून जा. पैशांची किंमत तेव्हाच कळते जेव्हा स्वतःला कमवावे लागते. नशिबाचा खेळ पण वेगळाच असतो ना, जे मिळणार नाही त्याच्यावरच प्रेम असते. एकाला काहीच फरक पडत नाही आणि दुसरा जीव द्यायला पण तयार असतो. इतकं पण गप्प बसू नका की तुम्हाला प्रत्येक गोष्टीतच गप्प बसवलं जाईल. ज्याप्रमाणे पानगळती झाल्याशिवाय झाडावर नवीन पानं येत नाहीत, त्याचप्रमाणे अडचणी आणि संघर्षाशिवाय चांगले दिवसही येत नाहीत. तुम्ही अशा माणसाचा शोध घेत असाल जो तुमच्या आयुष्यात बदलून देईल, तर आयुष्यामध्ये आरशामध्ये पहा, तुमच्याशिवाय दुसरं कोणीही या जगामध्ये नाही जे तुमचं आयुष्य बदलू शकेल. बुद्धिमान लोक कधीच इतिहास रचत नाहीत. इतिहास घडवण्यासाठी थोडंसं वेडं असणं देखील गरजेचं असतं. आयुष्यामध्ये ज्यांनी तुम्हाला तुमची वेळ पाहून कमी लेखलं, एक दिवस असे यश मिळवा की त्यांनाही तुम्हाला भेटावं लागेल तुमचा वेळ मागून. सगळ्यात जास्त गरीब तर तोच असतो ज्याचा आनंद दुसऱ्यांच्या मर्जीवर अवलंबून असतो. आयुष्यामध्ये तुम्हाला यशस्वी बनायचं असेल तर तीन गोष्टी नेहमी लक्षात ठेवा: ध्येय, कष्ट आणि संयम. वेळ असते तोपर्यंत माणसांची कदर करायला शिका, कारण वेळ निघून परत येईल पण माणसं परत अजिबात येत नाहीत. कधी कधी वेळ मित्राची देखील शत्रू बनतात आणि शत्रूचे देखील मित्र बनतात, कारण स्वार्थ हा खूप बलवान असतो.
दुष्ट आणि कष्ट नक्कीच विसरून जातं, पण लोकांनी केलेले कपट आणि कारस्थान हे कधीच विसरू शकत नाही. आयुष्यामध्ये कोणताही शॉर्टकट हा नसतो. सफलता, यश तेव्हाच मिळते जेव्हा आयुष्यामध्ये आपण थोडे थोडे पुढे चालत राहतो. कोणाच्याही सोडून जाण्यामागे किंवा जाण्यामुळे काळजी करू नका. चुकीची लोकं आयुष्यातून गेलीच पाहिजेत, कारण त्यामुळेच आयुष्यामध्ये चांगली लोकं येतात. दुसऱ्यांना कितीही इज्जत द्या, पण स्वतःला कधीच कमी लेखू नका. स्वतःच्या अपमानाचा बदला भांडण करून नाही, तर समोरच्या व्यक्तीपेक्षा जास्त यशस्वी बनून घ्यायला पाहिजे. इथे कोणीही परमनंट तुमची साथ देणार नाही. आयुष्यामध्ये जर पुढे जायचं असेल तर एकटं चालायला शिका. गरीब राहिलात तरी चालेल, पण कोणीही लक्ष देणार नाही. मेहनत करत असाल तर सगळे हसतील, पण जेव्हा यश मिळवताल तेव्हा मात्र सगळे जळायला तयार होतील. समोरचा व्यक्ती बोलतो त्यावेळी गप्प राहा, पण प्रत्येक गोष्ट नोटीस करा. काही लोक इतके भोळा बनून बोलतात की जसं काही त्यांच्या मनात काहीच खोटेपणा नाही, हे फक्त आपल्यालाच कळत असतं. तुमच्या गरजेच्या वेळी जो तुमच्या उपयोगी पडेल तोच तर खरा माणूस, मग तो मित्र असो किंवा प्रेम असो. कधीही हिंमत हरू नका, कारण यश अजून खूप लांब आहे. ज्यांनी कमी लेखलं होतं त्यांना यशस्वी होऊन दाखवायचं आहे. तुम्हाला जर वाटत असेल तुमचा कोणीही शत्रू नाही, तर थोडंसं यशस्वी होऊन पहा, तुमच्यासमोर शत्रूंच्या रांगा लागतील. पाण्याचा थेंब जेव्हा समुद्रामध्ये पडतो तेव्हा त्याचे कोणतेही अस्तित्व नसते, पण तोच पाण्याचा थेंब जेव्हा पानांवर पडतो त्यावेळी तो मोत्यासारखा चमकतो. तुम्हालाही आयुष्यामध्ये असे यश मिळवायचे आहे का? मोत्यासारखे चमकाल, कारण गर्दीमध्ये ही ओळख हरवते. आयुष्यामध्ये पुढे जायचं असेल तर कधीच कोणावर अवलंबून राहू नका. मेहनत पायऱ्यांसारखं असते आणि भाग्य लिफ्टसारखं असतं. लिफ्ट कधीही बंद पडू शकते, पण पायऱ्या मात्र नेहमीच तुम्हाला यशाच्या दिशेने वर नेणार आहे. कधीही परिस्थितीच्या हातातलं खेळणं बनू नका, कारण तुमचे नशीब बदलण्याची ताकद तुमच्यामध्येच आहे हे नेहमी लक्षात असू द्या. लोकांचे तिरसट बोलणे ऐकून कधीच घाबरून जाऊ नका, कारण खेळामध्ये प्रेक्षकच जास्त आवाज करतात, खेळाडू हे शांत असतात. चुका कितीही करा, त्या तर सगळ्यांकडूनच होतात, पण कधीच कोणाबरोबर चुकीचं वागू नका जाणून बुजून. आयुष्यात नात्यांच्या भल्या मोठ्या लिस्टची काहीही गरज नसते. कोणी मनापासून तुमचं असेल तर तेवढी एक व्यक्तीच सगळ्या उभ्यापेक्षा भारी असते. समजूतदार माणूस तो नेहमीच नसतो जो विटेचं उत्तर दगडाने देतो. समजूतदार माणूस तर तो असतो जो समोरच्याने फेकलेल्या विटेने आपलं घर बांधतो.
जे तुमच्यावर नातं कमी आणि घमेंडीपेक्षा जास्त राहतात अशा लोकांना स्वतःपासून दूर ठेवलेलं चांगलं असतं. देव तर प्रत्येक ठिकाणी आहे, तर मंदिरात का जायचं? कोणीतरी खूप चांगलं उत्तर दिलं की पुस्तकामध्ये सगळेच लिहिलेलं असतं, तर मग शाळेत का जायचं? चुकीचं असूनसुद्धा स्वतःला बरोबर सिद्ध करणं एवढं अवघड नाही जेवढं बरोबरसुद्धा सिद्ध करता येतं आणि चुकीचं हे खरं. एकटे राहिलात तर तुम्ही एवढे दुःखी नाही होणार जेवढे तुम्ही चुकीच्या माणसांबरोबर राहिल्यावर दुःखी व्हाल. कोणतीही व्यक्ती शांत तेव्हा बसते जेव्हा त्याच्या मनातून खूप गोंधळ हा चाललेला असतो. खूप सुंदर असल्यामुळे सीतामाईचं हरण झालं, अति अहंकार असल्यामुळे रावणाचा वध झाला, अति दानशूर असल्यामुळे राजा बलीचे सगळे संपून गेले. त्यामुळे नेहमी लक्षात ठेवा, कोणत्याही गोष्टीची अति ही कधीच चांगली नसते. अति तिथे माती होते. माणूस मोठा विचित्र आहे, त्याला घरापासून मंदिरापर्यंत जायला सुद्धा वेळ मिळत नाही, पण इच्छा इतकी असते की त्याला मृत्यूपर्यंत स्वर्ग मिळावा. घराचं अंगण छोटं असलं तरी चालेल, पण मन मोठं असलं पाहिजे, कारण लोक मन पाहून नाही तर पाहुणचार करायला घर पाहून येतात. आयुष्य जगताना एक नियम लक्षात ठेवा, कोणाबरोबर वाईट वागू नका आणि कोणी वाईट वागलं तर ते सहनही करू नका. आयुष्यामध्ये कधी अशा माणसाबरोबर नातं तुटलं तर वाईट वाटून घेऊ नका. जी व्यक्ती त्यांचीसुद्धा होऊ शकली नाही, ती चूक असतानाही चूक मान्य करत नाही आणि त्या व्यक्तीसाठी तुम्हाला दोषी ठरवलं जातं. ज्याप्रमाणे कोळशाला कितीही वेळ तुम्ही दुधामध्ये बुडून ठेवलं तरी तो पांढरा होत नाही, त्याप्रमाणे काही लोकांबरोबर कितीही चांगलं वागा ते कधीच तुमची कदर करणार नाही. रंग लागला तर फक्त कपडे खराब होतात, पण माणसाने रंग बदलला तर भरोसा आणि विश्वास, भावना देखील निघून जातात. आयुष्यामध्ये आपल्याला खूप प्रकारचे लोक भेटतात. काही लोक आपला फायदा घेतात तर काही लोक आधार देतात. या दोघांमध्ये फरक इतकाच आहे की फायदा घेणारे डोक्यात जातात आणि आधार देणारे हे मनामध्ये राहतात. माहिती नाही लोक असं का वागतात, आपल्याबरोबर पण राहतात, नातं पण ठेवतात आणि दुश्मनी पण करतात, कौतुक पण करतात आणि पाठीमागे नावं पण ठेवतात. लोक इन्कम टॅक्सचा एक वर्षाचा हिशोब द्यायला घाबरतात. थोडा विचार करा, देव जेव्हा पूर्ण आयुष्याचा हिशोब करेल तेव्हा तुमचे काय होईल? म्हणून कर्म हे नेहमी प्रामाणिक ठेवा. आयुष्य नेहमीच पैसा, ताकद आणि संपत्ती या गोष्टींच्या आधाराने चालत नाही, तर आशीर्वाद आणि प्रार्थनेच्या आधारे देखील चालतं. मोठ्या लोकांबरोबर नातं ठेवलं तर फक्त सल्ला मिळेल, पण स्वतःची लेवल वाल्यांबरोबर नातं ठेवलं तर ते अर्ध्या रात्रीसुद्धा तुमचं संकटांच्या वेळी मदत करेल. लोकांच्या वाईट वागण्याला तुम्ही उत्तर देत बसाल तर वेळ काय असणार आहे? त्यामुळे थोड्या काळासाठी गप्प राहा. वेळच त्यांना योग्य उत्तर देईल, ज्याने तुमचा वेळ वाचणार आहे. ज्यांना समजून घ्यायचं नसतं त्यांना जगभरातले सगळे ग्रंथ दिले तरी त्यांना समजत नाही, आणि ज्यांना समजून घ्यायचं असतं त्यांना शांत राहिलं तरी सगळं समजतं.
उगवता सूर्य आणि पळणाऱ्या घोड्याचा फोटो घरामध्ये लावून सफलता मिळत नाही, तर सफलता आणि यश मिळवण्यासाठी सूर्य उगवण्याच्या अगोदर उठायला लागतं आणि तशी मेहनत घ्यावी लागते. मित्रांनो, आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला? आशा आहे की तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला असेल. जीवनामध्ये संकटही येतच असतात. वाईट काळ हा प्रत्येकाच्या जीवनात कधी ना कधी ठरलेलाच असतो. जीवनामध्ये वाईट काळ आला म्हणून खचून जायचं नसतं, तर प्रेरणेने त्यातून काहीतरी नवीन शिकायचं असतं. ही तीच वेळ असते जी आपल्याला यशाकडे नेण्यासाठी आलेली असते. जेव्हा आयुष्यामध्ये वाईट काळ येतो त्यानंतर आपल्या जीवनामध्ये हा खूप प्रभावी काळ देखील येत असतो. त्यामुळे अशा वेळेचं स्वागत करा आणि चॅनल जर नवीन असाल तर माझ्या Thoughts या चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि इतरांबरोबर शेअर करायला मात्र विसरू नका. पुन्हाच अशा नवीन विचारांसोबत आपण लवकरच भेटूया. तोपर्यंत धन्यवाद.